गेल्या अनेक वर्षापासून काम रखडल्याने तसेच उद्घाटनानंतरही खड्डे पडल्याने चर्चेत राहिलेल्या कल्याणशीळ रोडवरील पलावा पुलाचा वर्ल्ड रेकॉर्ड बघण्यासाठी लवकरच पुन्हा येणार असल्याचे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी सांगितले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि दीपेश म्हात्रे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने स्वराज्य दैहिकला महोत्सवाचे आयोजन ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केले होते. या ठिकाणी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी आदित्य ठाकरे यांनी उपस्थित गोविंदा पथकांना शुभेच्छा दिल्या, तसेच तरुणाईसोबत हस्तांदोलन करत सेल्फी देखील काढल्या. यावेळी आमदार सचिन आहेर हे देखील उपस्थित होते. दोन भावांच्या युतीबाबत तसेच जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्याबद्दल आदित्य ठाकरे काय म्हणाले हे पाहण्यासाठी बातमी शेवटपर्यंत पहा.
खरोखर कठीण असतं. म्हणजे आपण पाहता पाऊस पडत असतो, सगळं काही होत असतं आणि त्याच्यात एकामेकांना सपोर्ट देऊन असं करणं, एकामेकांवर विश्वास ठेवून असं करणं एक मोठं मला वाटतं शौर्य लागतं, ते धैर्य लागतं, ते दाखवलं त्यांनी.
हा, आपण जर बघितलं तर विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता नाही आहे, मोजकेच विरोधी आमदार आहेत, मात्र ते सरकारची हंडी फोडतात, याबद्दल काय सांगता?
बघा, आज मी राजकीय काही बोलणार नाही, कारण आज नुसतं बालिश लोक राजकीय बोलत असतात. आम्ही आज हा सण साजरा करत आहोत, राजकारण बोलायला बाकीचे सगळे दिवस आहेत, तर तेव्हा आपण राजकारण बोलू. आज आपण हा सण साजरा करू.
दीपेशजी मात्र दरवर्षीप्रमाणे जोरदार दहीहंडी करतात, याबद्दल काय सांगाल?
जोरदार दहीहंडी करतात आणि इतर देखील लढाई ते जोरदार करत आहेत. तर सगळेच इकडचं आमची टीम आणि दीपेशजी आपण पाहताय की कसं काम करतात.
राऊत साहेब काल बोलले होते की येत्या काळामध्ये कल्याण डोंबिवली असेल, ठाणा असेल, या ह्याच्यात युती करणार, सेना मनसे युती करणार आहे.
आता वातावरण आपण महाराष्ट्रातलं पाहताय, महाराष्ट्राच्या मनातलं काय ते पाहताय. पुढे दोन भाऊ ठरवतील, पण आज परत मी तुम्हाला सांगेन, सणाच्या दिवशी मी राजकारण बोलणार नाही.
जर मुंबईमध्ये युती होणार असं बोललं आहे तर मग कल्याण
चालेल.
आपण उद्या बोलू ना, उद्या बोलू किंवा काल बोलू शकलो असतो, आज नाही.
डोंबिवलीमध्ये पण होणार आहे का?
तुम्ही येत्या काळामध्ये कल्याण डोंबिवलीचे दौऱ्यावर ठाणे जिल्ह्यात दौरा करणार आहेत.
नक्कीच नक्कीच आहेत ना, कितीतरी आंदोलनं सुरू होत, आपण रस्त्याचे हाल वगैरे पाहतात, आपण पाहाल लवकरात लवकर.
आदित्यजी, राजकारणाची जी दहीहंडी आहे त्याच्यामध्ये कशा प्रकारची घोडदौड सध्या सुरू आहे, ज्या पद्धतीने?
आज राजकारण बोलणार नाही मी.
आपण जर बघितलं तर नवीनच पलावा पूल केला होता, त्याला खड्डे.
मला पलावाचा वर्ल्ड रेकॉर्ड बघण्यासाठी लवकरच येणार होतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला Bharat channel subscribe, share, like आणि कमेंट्स करायला विसरू नका.